Manora तालुक्यातील ग्रामीण भागात जनसंघर्ष अर्बन बँकेचे अध्यक्ष तथा युवा उद्योजक प्रणित भाऊ मोरे पाटील यांच्या संकल्पनेतून भव्य नेत्र तपासणी शिबिर. नेत्र तपासणी 4574 केली तर मोफत 3941 चष्मे वाटप केले. दिनांक 3/6/2024 रोजी मानोरा तालुक्यातील इंजोरी सर्कलमधील गावामध्ये नेत्र तपासणी शिबिर पार पडले आहे. मानोरा कारंजा तालुक्यातील प्रत्येक गावात शिबिर प्रणित मोरे पाटील यांच्यातर्फे घेण्यात येत आहे. नेत्र तपासणी शिबिराचे उद्घाटन गावचे सरपंच इंजोरी सौ मनीषा डिगडे, जामदरा सरपंच संगीता धुरट, विजय थेर, तोरणाळा प्रफुल्ल चौधरी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे श्याम पवार, उपसरपंच वसंत राऊत, विनोद पाटील, राजू पाटील, पोलीस पाटील हरिदास पाटील, वसंता राठोड, विठ्ठल राठोड कार्यक्रमाला उपस्थित होते. गावातील तरुण, वृद्ध व समस्त माता भगिनींनी मोफत नेत्र तपासणी शिबिरामध्ये तपासणी करून घेतली. मोफत चष्मे वाटप करून मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला. माननीय श्री प्रणित भाऊ मोरे पाटील यांच्या समस्त गावकऱ्यांकडून कौतुक केले जात आहे. गावोगावी शिबिर आयोजित करण्यात येत असल्यामुळे गरीब व वृद्ध शेतकरी महिला यांना या शिबिराचा फायदा होत आहे. कार्यक्रम यशस्वीरित्या चेतन पवार, यश जाधव, अक्षय जाधव, प्रज्वल ठाकरे, अनंत पाटणकर, अनिकेत लवटे, अविनाश ढांगरे, लक्ष्मण यादव, गौरव जाधव, विवेक डुकरे, शुभम जाधव, अमीन भगतवाले यांनी सहकार्य केले. प्रणित भाऊ मोरे पाटील मित्रमंडळ कारंजा मानोरा विधानसभा क्षेत्रातील सर्व सदस्य उपस्थित होते.